आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बापू गुरुजी, सरपंच साहेब, शिक्षण समितीचे अध्यक्ष विष्णू वाकचौरे यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो की त्यांनी लहान मुलांसाठी जे काही कौतुकास्पद स्वर बक्षिसं दिले त्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. कारण मुलं हे ला मी आत्ता निरीक्षण केलं, सर्व सामान्य कुटुंबातली मुलं आहे आणि मी त्यांना बक्षिसं मिळले, त्यांना प्रोत्साहन देणं हे आपल्या कळसगावच्या लोकांचं कर्तव्य आहे. थोडंसं त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मला चांगलं आठवतं शि शिक्षणाच्या बाबतीत मी शिक्षक शिक्षणाच्या शिक्षकांच्या बाबतीत मी आठवतो, मी दोन तीन वर्षापूर्वी कोरोनाच्या काळात थोडंसं या शाळेविषयी थोडासा गैरसमज झाला होता का शिक्षक शिकवते नाही, लक्ष देते नाही. आता साहजिकच आहे, दोन वर्ष कोरोनाचे गेल्यामुळे कोणी कोणी त्यांच्याकडे थोडं दुर्लक्ष झालं असेल, त्याला वाचता येत नव्हतं. परंतु आम्ही तालुक्याचे स चांगले प्रतिष्ठित शिक्षक बोलवले होते मिटिंगला, मला चांगलं आठवतंय. त्या मिटिंगमध्ये आम्ही सांगितलं सांगितलं की बाबा मुलांना वाचता येत नाही, तर ह्या मॅडम, मला वाटतं जाधव मॅडम आणि चव्हाण मॅडम ह्या पण होत्या मला वाटतं, आणि बाकीचे भालारे सर होते. आणि ते सांगत होते का बा आम्हाला वेळ द्या, दोन दोन महिने द्या फक्त मुलांना घडवण्यासाठी. पण कोणी ऐकायच्या मनस्थितीत नव्हतं का बा मुलांना शिकवता येत नाही, ते वाचता येत नाही, असं नाही. आणि त्या याच्यातूनच दुसऱ्या शाळेची निर्मिती झाली. हे योग्य नाही, तसं कोणी बोलत नाही पण मी स्पष्ट बोलतो. पण पण आज त्या शिक्षकांनी दाखवून दिलंय का आम्ही तुमच्याकडे, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं शिक्षकांच्या, मला चांगलं आठवतं, कोणी ऐकत नव्हतं, पण त्यांनी आज दाखवून दिलं का आम्ही सुद्धा कमी नाही, ह्या सामान्य मुलांना घडवायचं काम केलंय, आज एवढे बक्षिसं मिळवले, आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. मला एवढंच फक्त आवर्जून सांगायचं, आठवून आठवण करून द्यायची होती, म्हणून मी स्वतःहून मागून घेतलं, मला थोडं बोलायचं आहे, एवढंच मी विनंती करतो आणि थांबतो.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.